माजी आमदार शेख आसिफ व अबू आजमी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याबाबत अशा आशयाचे निवेदन वंदे मातरम संघटना मालेगाव यांच्या वतीने माननीय पोलीस उपअधीक्षक मालेगाव श्री सूरज गुंजाळ यांना देण्यात आले. मालेगाव शहरातील माजी महापौर, माजी आमदार शेख आसिफ यांनी छत्रपती संभाजी महाराजांची क्रूरपणे हत्या करणाऱ्या औरंगजेब यास एक चांगला पुण्यात्मा व महापुरुष म्हणून उल्लेख करून हिंदूच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न करून येणाऱ्या महापालिका निवडणुकीत कट्टर जातीवादी मते घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे मालेगाव शहरातील शांतता धोक्यात आणण्याचा प्रयत्न शेख आसिफ यांनी केला आहे. तसेच यासंदर्भात आसिफ शेख यांच्यावर पुण्यात गुन्हा दाखल होऊन तो मालेगाव तालुका पोलीस स्टेशनला वर्ग करण्यात येतो, तर मालेगावात का गुन्हा दाखल होऊ शकत नाही? कालपर्यंत त्यांचे वडील स्वर्गीय शेख रशीद यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीत, गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत नाचून गुलाल उधळून आपल्या राजकीय जीवनात हिंदूच्या मतावर आमदार व नगराध्यक्ष पदे भूषवली आहे. याचा विसर शेख आसिफ यांना झाला आहे. आम्ही वंदे मातरम संघटनातर्फे त्यांचा तीव्र निषेध करून आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करतो. तसेच महाराष्ट्रात सतत हिंदू धर्मातील महापुरुषांचा अपमान करून हिंदू विरोधी गरळ ओकणाऱ्या अबू आझमी यांनी पंढरपूरच्या वारीवर आक्षेप घेऊन हिंदूच्या भावना दुखावल्याबद्दल त्याच्यावरही आपण गुन्हा दाखल करावा, अन्यथा वंदे मातरम संघटना मालेगाव शहरात तीव्र आंदोलन छेडेल असे निवेदनात म्हटले आहे.
वंदे मातरम संघटनेच्या वतीने आज मालेगाव शहराचे पोलीस उपाधीक्षक सूरजजी गुंजाळ साहेब यांना आम्ही सर्वांनी निवेदन दिलेलं आहे की मालेगाव शहरामध्ये मालेगाव शहराचे माजी आमदार, माजी महापौर आणि औरंगजेब यांचं गुणगान करून हिंदूंच्या भावना दुखवलेल्या आहेत, छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान केलेला आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर आपण गुन्हा दाखल करावा याचं निवेदन वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून त्यांना देण्यात आलेलं आहे. ज्या यांनी औरंगजेबाचं जे गुणगान केलं शेख आसिफ यांनी, शेख आसिफ विसरले असतील की मालेगाव शहरामध्ये त्यांचे वडील शेख रशीद यांनी हिंदूंच्या जोरावरच आपली राजकीय प्रवास सुरू केलेला होता. हिंदूंच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीमध्ये गुलाल उधळून, श्री गणेशाच्या मिरवणुकीत गुलाल उधळून हिंदूंच्या भावना त्यांच्या बाजूने सकारात्मक करून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हिंदूंच्या मतावर विधानसभा गाठली, आमदार झाले. त्यानंतर मालेगाव शहरात हिंदूच नगरसेवकांच्या जीवावर ते नगराध्यक्ष देखील झाले.
हे शेख आसिफ विसरलेले दिसतात आणि म्हणून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचा डोळ्यासमोर ठेवून आपलं जातीय राजकारण करण्यासाठी एक औरंगजेबाचं गुणगान करून हिंदूंच्या भावना त्यांनी दुखवलेल्या आहेत. त्याबद्दल मी वंदे मातरम संघटनेच्या वतीने शेख आसिफ यांचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि त्यांच्यावर पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल करावा अशी बापू या शेख आसिफ यांच्यावर पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल करावा अशी मागणी करतो. त्याचबरोबर आणि संपूर्ण महाराष्ट्रात कायम हिंदूंच्या बद्दल गरळ ओकणारे अबू आजमी हे एक मानसिक रुग्ण आहे. नेहमी हिंदूंच्या भावना दुखवत असतात. त्यांनी काल परवा आपली जी पवित्र वारी आहे त्या वारीबद्दल देखील असंच निंदनीय उद्गार केलेले आहेत. त्यांचा देखील आम्ही निषेध करतो आणि त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी करतो.